बाहेर काढलं. पण आता आपल्यासमोर एक नवीन प्रश्न आहे. आपल्याजवळ असलेला मोबाईल, आपल्या सवयी, बरोबर? प्रत्येक भाषेमध्ये विद्यार्थ्यांनी भाषण केलं आणि एका मुलीने इंग्लिशमधून भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये ती अशी बोलली होती, "Don't ask what country is doing for you, but ask yourself what you are doing for your country." याचा अर्थ असा होतो की देश तुमच्यासाठी काय करतोय हे महत्त्वाचं नाही आहे, पण तुम्ही आता देशासाठी काय करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. आपण देशासाठी काय करणार याच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जरी पाळल्या तरी आपल्याला स्वातंत्र्य मिळेल. आपण ब्रिटिशांपासून मुक्त आहोत, पण आपल्या वाईट सवयीपासून आपण अजून पण मुक्त नाही आहोत. तर आपल्याला त्याच्यासाठी लढायचं आहे यावेळेस. ब्रिटिश गेले, बऱ्याच जणांनी बलिदान दिले आणि आपण त्यांच्यापासून मुक्त झालो. आता आपल्याकडे जो फोन आहे त्याला आपण स्मार्टफोन म्हणतो, बरोबर? आता फोन स्मार्ट झालाय, पण आपण स्मार्ट नाही राहिलेलो, कारण की फोनचा अतिवापर आपल्याला मागे नेतोय. तर आपण गरजेपुरता फोन वापरला पाहिजे. मी असं म्हणत नाही आहे की फोन वापरू नका, पण तो गरजेपुरता वापरला पाहिजे. फोनशिवाय आपण पुढे जाऊ शकणार नाही हे आपल्याला माहिती आहे, कारण की त्याच्यामध्ये माहितीचा भरपूर साठा आहे, बरोबर? 30-35 वर्षापूर्वी फोन नव्हते. शाळेत जायचो आम्ही, शिक्षकांनी जे सांगितलं तेच 100% बरोबर असायचं आणि शिक्षकांनी जे शिकवलेलं तेच आम्ही फॉलो करायचो, बरोबर? आता आपल्याकडे स्मार्टफोन आला आहे, आपण जास्त हुशार असण्याचा आव्हानतोय, बरोबर? पण ॲक्च्युली आपण तेवढं हुशार आहोत का याच्याबद्दल आपल्याला ऑब्झर्वेशन, स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपण खरोखर किती अवलंबून आहेत फोनवरती आणि किती आपण अवलंबून आहेत स्वतःवरती. शिक्षकांचं मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपण आपल्या देशाकडून काय अपेक्षित करतो आणि देश आपल्याकडून काय अपेक्षित करतो या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर आता वेळ आपली आहे की आपण देशासाठी काय करतोय. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे डिसिप्लिन येतं, की आपल्याला एका योग्य शिस्तीमध्ये आपलं आयुष्य घालवायचं आहे. आता शिस्त म्हणजे काय? सकाळी लवकर उठणे हा शिस्तचा फार भाग नाही आहे, पण ज्या गोष्टी योग्य आहेत त्या करण्यासाठी आपण किती वेळ देतो हे महत्त्वाचं आहे. वेळेला खूप महत्त्व आहे, गेलेली वेळ येत नाही कधीच. तर आपण काय करू शकतो? आपण डिसिप्लिनमध्ये राहू शकतो. आपले आईवडील जे आहेत त्यांचा आपण आदर बाळगू शकतो, कारण की ते जे काय विचार करतात ते आपल्या भल्यासाठीच विचार करतात. त्याच्यानंतर जे शिक्षक आहेत आपले शाळेमधले, ते जे शिकवतात त्यांचं आपण अनुकरण केलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन आपण वेळेवर घेतलं पाहिजे. इथे जेवढ्या मुलांनी कार्यक्रमामध्ये भाग घेतला त्या सगळ्यांचं मी कौतुक करतो. शाळेचे जे सर्व कर्मचारी आहेत, शिक्षकवृंद आहेत, त्यांनी त्यांना उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की या मुलांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा.
Thank you so much. आणि सर्व भाषेतून इथे भाषणं झाली आहेत. प्रत्येकाने आपापलं माध्यम निवडलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम केलेला आहे. जे डान्स वगैरे होते त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे नृत्य सादर केलेलं आहे. मी सर्वांचं परत एकदा अभिनंदन करतो आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. Thank you so much.